किती सांगा, खरंच वाट लागली.
त्या राबोडी दहा सहा सहा फूट पाणी पाणी भरलाय. अरे पाणी भरलंय, आता बोला काय पाणी कुठे कसं काय भरलं पाणी? अरे मुंबईत पाणी भरणारच.
आणि उद्या काय कुठे पाणी तुंबलं तर हे तुम्हाला नाही बोलणार, आम्हाला बोलणार.
का तुम्ही एस एम सी ला देऊन वाटोळ करून टाकलं. महापालिका बरखास्त झाल्यानंतर कोणाच्याच केबिन उघड्या राहता कामा नये. अख्ख्या महाराष्ट्रातल्या केबिन बंद झाल्या. ठाणे महानगरपालिका काहीतरी अशी अद्भुत प्रकार आहे.
तेव्हा तुमचाच आदेश
प्रथमेश,
तुमचाच आदेश होता ना
अरे इथेच आपत्ती.
अरे आरडाओरड तर करणार ना, इलेक्शन आलंय, इलेक्शन आलंय. उद्धव ठाकरे कुठे आहेत? पाणी भरलंय, पाणी भरलंय. अरे पाणी भरलंय, आता बोला काय पाणी कुठे कसं काय भरलं पाणी? अरे मुंबईत पाणी भरणारच. मुंबई अशी अशी हा सायन सर्कल आहे इथे. मुंबईचा संपूर्ण भाग हा बशीसारखा आहे. त्यामुळे मुंबईत कुठलाही आधुनिक तंत्रज्ञान वापरा, मुंबईत पाणी भरणारच. आणि मुंबईची एकदा भरती सुरू झाली की पाणी बाहेर जायला मार्गच नाही. आपण मी आता पण बोललो, पाण्याचं राजकारण कधीच कोणी करू नका.
करू नये. पाऊस आहे आणि त्याच्यामुळे
पण आयुष्यभर तुम्ही त्या उद्धव ठाकरेला डागण्या मारत गेला. मी आता प्रश्न विचारला,
आम्ही नाही हो, तुम्ही तुम्ही डागण्या मारत होतात हा, त्याच्यामुळे तो हा तुम्ही म्हणजे अरे विरोधी
आम्ही कधी मी मी माझा प्रवक्ता मी मी प्रवक्ता होता. सायनलाच का पाणी भरतं?
क्रांतीनगरलाच का भरतो,
कारण का तुम्ही एस एम सी ला देऊन वाटोळ करून टाकलं.
क्रांतीनगरलाच का भरतो हो नगरसेवक.
तुम्ही एस एम सी ला देऊन नाही, पण तुमच्यावर जबाबदारी जास्त आहे ना, आमच्यावर जबाबदारी कमी आहे.
तो थोडा हात मागे घे ना. हा तोच तो खालचा.
आणि उद्या काय कुठे पाणी तुंबलं तर हे तुम्हाला नाही बोलणार, आम्हाला बोलणार. काय करतात सत्ताधारी इतके वर्ष, त्याच्यामुळे आम्ही आमची जबाबदारी सत्तेची जबाबदारी तुम्हाला अजिबात काय बोलणार नाही.
त्याच्यामुळे ठीक आहे, त्यांना सांगून
इतके वर्ष सत्तेत आहे ना आम्ही जरी, त्याच्यामुळे आम्हाला ते धावत यावं लागतं.
हे आम्ही सांगत होतो नका करू. तुम्हाला हाऊस केबिन उघडून द्यायची, केबिन मध्ये बसायची परमिशन द्यायची. महापालिका बरखास्त झाल्यानंतर कोणाच्याच केबिन उघड्या राहता कामा नये. अख्ख्या महाराष्ट्रातल्या केबिन बंद झाल्या. ठाणे महानगरपालिका काहीतरी अशी अद्भुत प्रकार आहे, सगळ्यांचे लाड करते. मग आम्ही पण
तुमचेच लाड आहेत, तुमच्या पक्षाचे लाड केले, आमचे नाही. तुमच्या पक्षाची केबिन उघडी होती, आमच्या पक्षाची नाही.
नाही, आमच्या पक्षाची बंद होती. आमचा विरोधी पक्षाने त्याची केबिन बंद करून ठेवली होती.
गटरचं कार्यालय ओपनिंग होतं ना.
हा, पण ते आमचा झाले दोन पक्ष, दोन पक्ष झाल्यानंतर आमच्या पक्षाला विरोधी पक्ष नेता आमच्याकडे होता, त्याला द्यायला पाहिजे होती केबिन, नाही दिली त्यांनी.
नाही, आधीपासून
नाही नाही, मी मागे लागलेलो. पत्र आहेत माझी सोळा सोळा पत्र आहेत माझी ऑन रेकॉर्ड.
म्हणजे को- पक्ष कुणाचा तो निर्णय झाला नाही, त्यामुळे ते
विरोधी पक्ष नेता तर आमचा आहे ना. आणि एकदा पक्ष महापालिका बरखास्त झाल्यानंतर तुम्ही हे एक्स्ट्रा ज्युडिशियल अथॉरिटी म्हणून काम कसं करता?
नाही, आपण काय केलेलं, नगरसेवक येतात महानगरपालिका वगैरे म्हणून.
त्यांना बसायला कॅन्टीन करा ना, केबिन कशाला उघडता?
हा, बाकी काय उद्देश काय हे नव्हता की लोक एकदा दरबार बंद केला सरकारने.
मा
ते आज साहेबांनी घेतला,
का?
तुम्ही सांगितलं त्या तुम्ही
हा? बाबा,
हो केले केले साहेब.
तुम्हीच प्रथा सुरू केली. आम्हीच सांगितलं, आम्ही म्हणून सांगत होतो की लोकांना केबिन उघडून देऊ नका, तुम्हाला हाऊस केबिन उघडून द्यायची. तुम्ही तुम्ही जनता दरबाराला उघडून दिली लोकांना, आम्ही नाही उघडलं. तुम्ही लोकांना दिलं परमिशन बसायला, आम्ही नाही दिली.
ठीक आहे, आता चालू होतं आपल्याला कोणी प्रॉब्लेम म्हणून आपण आज घेतो. ठीक आहे, आता
नाही, आता मी तर कधी येऊन बसू शकतो, मी आमदार आहे. जनता दरबारला मी लोकांना भेटण्यासाठी बसू शकतो, कशाला जनता दरबारासाठी बसू?
मी आमदार खासदार
आणि हे मला थोडी सांगू शकतात की तुम्ही म्युन्सिपाल्टीत बसू नका म्हणून.
उद्या आम्ही जर कलेक्टर ऑफिसला पत्र दिलं की आम्हाला बसायला जागा द्या, तर त्यांना द्यायला पाहिजे. हा, आमदार खासदार आम्हाला तर आहे,
उद्या आम्ही येऊन बसलो तर मला काय हात धरून बाहेर काढणार?
पण तुम्ही तसं नाही करणार. बघितलं कुठे रील्स काय जोरात आहेत तुमच्या, रील्स जोरात आहेत तुमच्या सगळ्या.
मला काय समजत?
यांनी रील्स काय चाललंय त्या दिवशी क्रांतीनगरचं.
अरे बाबा, आम्ही घाबरतो यार, लोक दादागिरी करतात यार. मला तर जाम भीती वाटायला लागली यार. कुठे गोळ्या बिळ्या मारल्या तर आम्हाला परत घ्यायचं. आमचा पण जमीन बिमीन करून टाकला तर लफडं व्हायचं.
अरे चहा मागवा.
चला.